एके दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या पाळीव क्षणासह आश्रमाच्या आसपास फिरत होते अचानक त्यांच्या समोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचं प्रयोजन विचारलं युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केले यश मिळत नाही मला दररोज फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून देखील पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असे ते योग स्वामी विवेकानंद यांना म्हणाले स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचीही न पाहता त्याला सांगितले माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण तो युवक थबकला त्याला काही समजेल मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरवून आणायला सांगत आहेत माझ्या अपयशाचा आणि या श्वानाला फिरवण्याचा काय संबंध असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घडू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांच्या आज्ञा मानून तो युवक त्या श्वाना श्वानाला घेऊन निघून गेला जवळपास तास दीड तासाने तो युवक त्या श्वानाला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजातवाने दिसत होता मात्र तो श्वान चांगलाच दमलेला होता स्वामी विवेकानंद यांनी त्यामुळे युवकालाच हा प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरूनही ताज तवाना कसा वाटतोय आणि माझा श्वान मात्र इतका दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तर अहो स्वामीजी व श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात दारा जात होता मी त्याच्या मागे फिरत होतो व श्वान कधी कधी कोणावर भुंकती होतो मात्र मी त्याच्या मागे फिरत राहील खूप धावपळ झाल्याने श्वान थकला खूप धावपळ झाल्याने श्वान थकला असावा असं तो युवक म्हणतो एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मागच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न ना करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने तू वाटचाल कर यश नक्कीच मिळेल इतका वेळ मनात विचारांचा कावर माजलेला त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द एक क्षणात समाधान वाटलं तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा ते चे चे त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं मित्रांनो आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद